उत्कृष्ट संसदपटू विधानसभा श्री समीर कुणावार जी.
आमदार समीर कुणावार महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्काराने सन्मानित. समीर कुणावार हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाचे उत्कृष्ट कार्यसम्राट आमदार असल्याची त्यांची ओळख आहे.
उत्कृष्ट संसदपटू विधानसभा श्री समीर कुणावार जी.
हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांना महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नुकताच सत्कार करून उत्कृष्ट संसदपटू पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
उत्कृष्ट संसदपटू विधानसभा श्री समीर कुणावार जी.
सुव्यवस्थितपणे विकास कार्य करणाऱ्या तसेच एक अष्टपैलू विधानसभा व्यक्तित्व असलेल्या आमदारांना किंवा सदस्यांना हा विशेष सन्मान बहाल केला जातो. आमदार समीर कुणावार यांनी हा बहुमान मिळवून हिंगणघाट मतदारसंघाचे नाव उंचावल्याने त्यांच्यावर कौतुकाचा व अभिनंदनाचा वर्षाव होत असल्याचे दिसून येत आहे.
उत्कृष्ट संसदपटू विधानसभा श्री समीर कुणावार जी.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्रदान करण्यात आला.
उत्कृष्ट संसदपटू विधानसभा श्री समीर कुणावार जी.
मला बहाल करण्यात आलेला उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मी माझ्या जनतेला समर्पित करीत असल्याचे यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले.
उत्कृष्ट संसदपटू विधानसभा श्री समीर कुणावार जी.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.